त्यांच्या शुभ हस्ते यावेळेला सन्मान केला जातो आहे, गौरव केला जातोय. महिला गोविंदा पथक मैदानावरती आपण पाहू शकता. यावेळेला मनोरे रचत असताना पाच थरांची सलामी आहे, पाच थरांची सलामी. यानंतर दोन दोन गोविंदा पथकांना संधी आपण देणार आहोत, कारण गर्दी प्रचंड झाली, प्रत्येकाला संधी देणं या ठिकाणी देबाबा ग्रुप फाउंडेशनचं कर्तव्य आहे. पहिला थर रचलेला, पहिला थर आपण पाहू शकता पाया मजबूत आहे. त्यानंतर दुसऱ्या थरावरती या ठिकाणी आरूढ झाले आहेत या सर्व गोविंदा, या खेळाडू आपण पाहू शकता. तिसरा थर रचला गेलेला आहे. पाच थरांची सलामी या ठिकाणी दिली जाणार आहे. एक, दोन, तीन, तीन गोविंदा पथक आपण तीन यामध्ये थर रचले गेलेले आहेत. चौथा थर साई समर्थ गोविंदा पथक, अत्यंत सुंदर, अप्रतिम. सगळ्यांच्या हात वरती करा, हात वरती करा. रणरागिणीसाठी यावेळेला प्रेरणा मिळणार आहे. ओ हो हो हो, क्या बात है. राह मेरी मुश्किल है लेकिन आसमान मेरी मंजिल है. पाचवा थर, थराबर थर, सर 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 गोविंदा चढतोय वर वर वर, रस्ता थराबर थर. यावेळेला महिला गोविंद पथकाने पहिल्यांदा आपण बघितलं तर चार थरांची सलामी होती, चक्री फिरवली होती आणि आता पाच थरांची सलामी या ठिकाणी दिली गेलेली आहे. अप्रतिम. डीजे मास्टर, डीजे मास्टर यायचं आहे या गोविंद पथकासाठी, एक सुंदर गाणे घेऊन यायचंय.